बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी शिरोळ तालुक्यातून दानोळे गावातून आलेलो आहोत. स खरं सांगायचं झालं तर राजू शेट्टीने जे आत्ता शेतकऱ्यांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण केल्या, की साहेबांनी असं किंवा का केलं आहे किंवा त्यांनी अभ्यास का केला नाही, ह्याच्याबद्दल मला एक खेद वा वाटतो आहे. कारण आम्ही समर्थ नाही, पण त्यांनी विरोधकांनी जाऊन एम एस आर डीच्या ऑफिसमध्ये जाऊन पूर्ण माहिती घेऊन त्याने शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे होते की हा जो रोड आहे किंवा ग्रीनफील्ड महामार्ग आहे तो पिलरवरून जायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हा शंभर मीटरचा रोड आहे, हा पण हे पण त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आणि त्यांनी पूर्ण माहिती घेऊन शेतकऱ्यांना जर सांगितलं असतं तर आत्तापर्यंत आमच्याकडे सत्तर ऐंशी टक्के शेतकरी जे आज स्वतःहून बाधित शेतकरी सात बारा आणि आठ घेऊन आले आहेत, त्यांनी आज ही मिटिंग घ्यायची गरजसुद्धा नव्हती कलेक्टर ऑफिसमध्ये. आणि आम्हाला योग्य म मोबदला दिला तर आम्ही शंभर टक्के स आत्ता आम्ही सात बारे जमा केलेलेच आहेत. आणि मोबदला पाचपट जर दिला बाजारभावाच्या तर सगळे शेतकरी यामध्ये सामील होतील असं मला वैयक्तिक वाटतं आहे.
एकीकडं शेतकरी भूमिहीन होणार म्हणून सांगितलं जातंय.
ते भूमी होणार होणार आहे. मुळातच राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की जे मुंबईला एम एच आर डीच्या ऑफिसमध्ये गेले ते पस्तीसच शेतकरी होते. टोटल kolhapur जिल्ह्यात पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी असताना एक टक्कासुद्धा शेतकरी गेले नाहीत, हे तुमच्या माध्यमातच आम्ही बघतो. पण त्यांना हे कदाचित माहीत नसेल की पस्तीस प्रतिनिधी होते आणि शेतकरी वेगळे होते. आज शिरोळ तालुका kolhapur जिल्हा संप सांगली जिल्हा संपल्यानंतर शिरोळ ता तालुका चालू होतो. पहिलं गाव साहेब कोथळी आहे. आज पंचेचाळीस शेतकऱ्यापैकी एक्केचाळीस शेतकऱ्यांचा सात बारा आणि आठ आम्ही जमा केला आहे. दानोळीमध्ये साहेब एकशे अठरा शेतकरी बाधित शेतकरी असून आम्ही नव्वद स सह्या आहेत आत्ता आमच्याकडे, तुम्हाला मी दिलेल्या आहेत. आणि सत्याऐंशी श सात बारा आठ हा जमा केलेला आहे. राजू शेट्टी साहेबांना या माझ्या तुमच्या माध्यमातून एवढीच कळकळीची विनंती आहे की प्रत्येक वेळेला एक मुद्दा करून तुमचा वेळ आणि आमचा शेतकऱ्यांचा वेळ तुम्ही घालवू नका. आम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि देशाच्या विकासासाठी हा आम्हाला दळणवळणाचा हा रस्ता गरजेचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.